अगं Marathi, अगं Marathi. गुड मॉर्निंग मित्रांनो, आपले सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या नवीन एका व्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, हा पप्पा मम्मीने टी शर्ट आणलेला आहे आणि मम्मीने माझ्या चूज केला आहे. तर मम्मी, आणि आता मी तो घातलाय, पण खूप छान वाटतोय शेळ्या घेऊन. मित्रांनो, मी आणि भाग्यश्री आता खाली जात आहे पळत पळत. खूप छान वाटतंय पळताना इथं.
चला डबल.
हा, डबल.
डबल डबल.
ना ना ना, माझं पाय चिमला.
माझं पाहिजे मला गाई पाय पप्पा पडली की बाबा हा सोडत जाऊ नको कधी माझा बोधा काढणार का? थांब गाई गाई थांब. तसंच धर, तसंच धर.
तेव्हा बोर करतायत, काढ तुम्ही बोर येईला आणि खेळतात दोघी. पडली का? लागली गोळी?
उठतोय तिथून तू इथं मिळते आता. हा, मी चोरी करून पाहायला लागले. ऊ ऊ बाय दुई आधी इथं
<laughs> मिली.
पुन्हा उठून पाहायचं फक्त थटून घे. मला नाही लागायचं. यादी त्यात ना असंच आहे इथं तुझ्या.
पडले चोर, चोर पडला, मारा चोराला, पा पा मारा चोराला. ए बंद दाखव, आपण उडू. दाखव दाखव. रुक्मी पडली की रुक्मी पण थांब काय थांब, मी रुक्मी खेळतो. हा रुक्मी पळ. मी बरोबर नियम असेल बरोबर तरच पडायचा.
मी पण आहे तुझ्यात.
पळा.
मी तुझ्या सोबत आहे मग.
अगं Marathi, अगं Marathi.
मला नाही बाबा खेळायला.
आता आमची बारी.
गाय तर व्हिडिओ कोण.
मार काय
गाई पण आउट आहे. चला चला, एक सेकंदात आउट झाल्या समधी.
ठेवताय का?
बर पळा पळा. अरे पळा.
बंद कर तू.
का
इकडं म्हणून इकडे तिकडं काढायचं नाही.
का ग?
माहित नाही. ते बंद कर, तुला मग सांगते.
बंद करू मग सांगती. आणि सांग मला, सांग पाहिजे. मित्रांनो, चोर
पोलीस.
चोर पोलीस. मित्रांनो, आम्ही चोर पोलीस खेळून खूप दमलो आहे. आता हे गोळी गेली भाग्यश्री घर उठली भाग्यश्री. हे आउट झाले. मित्रांनो, चोर पोलीस खेळून आम्ही खूप दमलो आहे. हा, रुक्मी कुठे गेली माहीत नाही.
आता मी गाय,
हे हे ही बंदूक कुणाची आहे ती पण माहीत नाही.
आता मी गाय.
कुणाची तर पडली, रुक्मिणी आणली उचलून.
ए भाऊ, इकडे ये की आपण बोर पाडूया.
हा, बंदुकीने गोळी पाडते होय.
ओय पागल, कधी बोल पैसा बंद तिनं.
ऐकतात ना, फट सुद्धा आवाज येत नाही आणि बंदुकीने गोळी पाडायला लागली. शिरवे.
तुझा होती सिनेमॅटिक. माझी चप्पल अडकली. बघ शेळीचा का शेळीचा सिनेमॅटिक. शेळीला काय वाटत नाही.
काय मी बघतो आंटी.
अडकत या माझी चप्पल अडकली.
मी काढून देऊ का?
मला वाटलं मी हायच निघाल, पण जरा लंबू असले मग ठीक आहे. चला तिकडे गेले तर मी काकी कुठं टाकली पण काय दिली ना पुढं?
नाही.
हा, तिथं डबल.
ए थांबते होई माईम किती रा.
अरे
आता आली बघ गाई.
मित्रांनो, मैं भागा रे. बघा, मी पळता नाही बोलती. ये देख, इनसे आगे आ गया मैं.
बस आयटिंग आहे.
बघा, आलो का नाही तुझ्या पक्षा पुढं?
सध्या
चल बाय. मित्रांनो, ती जी बंदूक होती ती तिथंच टाकून दिली आम्ही. ज्याची होती ती घेईल तर तात्पुरती खेळायला घेतली होती, टाकून दिली. आता रुक्मी इथं बोरं काढते, काय काढते मला नाही माहीत. चिटी बोरं काढते, चिटी बोरं. मित्रांनो, आता शेळ्या घरी गेलेल्या आहेत आणि मी पण घरी जात आहे. चला जाऊया घरी. गाय घे की.
चल गया, बस झाला तसा.
गाय चल, गाय म्हणा, चल गाय बाळा, बाळा चल घरी चल बाळा, खायचं बस झालं आता, चल गे. मित्रांनो, आता मी घरी जात आहे आणि रुक्मिण मागून गाई आणल घेऊन यायला लागले तशी ती.
मित्रांनो, मी आत्ता घरी आलेलो आहे. डीजे वगैरे घरी चालू आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब बटन क्लिक करा. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. काय रडते ग? रडू नको, रडू नको, शान आहे, शान आहे, रडत नसतं. आता उडवलेली फटाकडी पाहिजे, रडते रे. हो हो, ताईनं लावली बा फटाकडी, उठ. हो, ताईची फुसकी फटाकडी उडली हो.